रामकृष्ण हरी माऊली. माझं नाव विठ्ठल सूर्यवंशी आणि आपणा सर्वांचं स्वागत आहे Deva Marathi Vlogवर. आज आम्ही तुम्हाला एक नवीन व्हिडिओ दाखवणार आहे. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या इकडची सोयाबीनांची अवस्था कशी आहे ती. आता तुम्हाला दाखवू शकतो मी. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं इकडं सोयाबीन आहे, त्याची अवस्था कशी झाली आहे तुम्हाला 2च मिनिटात तुम्हाला दाखवणार आहे. बघा तुम्ही कशी अवस्था आहे सोयाबीनाची. हे असे लाल भडक सोयाबीन उठले ते आणि एक 10 ते 12 दिवस घेणार फक्त एक काढा याला. का तर कसं आहे माहिती आहे का, आता आमच्याकडं खूप ऊन होतं आणि एक आता 2 ते 3 दिवस झालं, 3-4 दिवस झालं चांगलाच पाऊस लागायला लागल्यामुळं अजून सोयाबीन काय व्यवस्थित आली नाही ती काढायला. आणि 8-10 दिवसात सोयाबीन काढायला येणार. का तर सोयाबीन काढून याच्यामध्ये आम्ही ज्वारी पेरणार आहे. ज्वारी पेरल्यानंतर एक तुम्हाला ज्वारीचा व्हिडिओ करून दाखवणार आहे मी. असे लाल भडक सोयाबीन उठले ते आणि एक 10 ते 12 दिवस घेणार फक्त एक काढा याला. का तर कसं आहे माहिती आहे का, आता आमच्याकडं खूप ऊन होतं आणि एक आता 2 ते 3 दिवस झालं, 3-4 दिवस झालं चांगलाच पाऊस लागायला लागल्यामुळं अजून सोयाबीन काय व्यवस्थित आली नाही ती काढायला. आणि 8-10 दिवसात सोयाबीन काढायला येणार. का तर सोयाबीन काढून याच्यामध्ये आम्ही ज्वारी पेरणार आहे. ज्वारी पेरल्यानंतर एक तुम्हाला ज्वारीचा व्हिडिओ करून दाखवणार आहे मी. आता हे बघू शकता बघा इथं थोडी पानं फार थोडीफार पिकलेली आहेत पानं आणि त्याच्या पुढच्या साईडला एक सोयाबीनाची पानं जास्त प्रमाणात पिकलेली आहेत. आणि अशा रीतीनं आता एक 10 ते 12 दिवसात आमची सोयाबीन काढायला येणार आहे ती. आणि हे काढून झाली की याच्यात आम्ही ज्वारी पेरणार. कोण ज्वारी पेरतं, कोण ऊसाची लागण करतंय, कुणी काही करू शकते. मी दाखवणार आहे आमच्या तिकडं गुरुवाची विहीर आहे, ती रहस्यमय विहीर आहे. त्या विहिरीमध्ये पहिले बरेच काय झालेल्या घटना सांगतो. अशी शेळ्यांना आवाज दिला की माझ्या शेळ्याबरोबर माझ्या पाटणं येते. काय आता काय ठराव घेतात, ज्यांना माझी ओढ आहे ते येतात माझ्या पाटणं, काय ठराविक तिकडून गेल्यात अडचणीतनं. आणि अशा रीतीनं आता आपण चाललोय गुरुवाच्या विहिरीकडं. असा सन्नाट्याचा रस्ता गुरुवाच्या विहिरीकडे जायला. आणि हा बघा इथं पाणी साचलेलं आहे. आता शेळ्या माझ्या उड्या मारून येणार, मला पण थोडंसं पाण्यातनं जावं लागतंय. आणि झन्नाट्याचा रोड आहे आमच्याकडं विहिरीला जायचा. आणि अशा रीतीनं आमच्या विहिरीकडे जाताना अशी खूप अशी अडचण आहे. आणि इथं जबरदस्त लागीर भूत वगैरे लागते ती, म्हणून माणसं येत नाही ते सहसा करून इकडे. अशी पायवाटा विहिरीपासून जाताना खूप असा आता तरी मनानं सुकली. म्हणजे तुम्हाला दाखवतो बघा इथं समोरच असं समोर एकदम समोर अशी विहीर आहे बघा, दिसणार आहे तुम्हाला, दिसते का थोडंसं त्या पोलच्या बाजूला असं तिथं खूप असा डबरा आहे मोठा विहिरीचा डबरा. म्हणजे पहिले ती विहीर आहे, बांधकाम केलेलं आहे चांगलं तिने, पण अशा तिथूनच खूप अशा खाली पायऱ्या जायला. आणि पहिल्यापेक्षा आता या अहो ते मोर गेला तिकडे बसला बघा. हे तर मोर बी राहते इथं बघा. इथं हे जे दिसतात ना, हे हे उंबूर दिसतो का? हे उंबूर उंबराच्या. बरं, आता तुम्हाला दाखवतो त्या पिंपळाची जागा इथं असेल कुठेतरी. पहिले ते जुन्यातली मला काय माहिती नाही, आपले वडील आमचे सांगायचे आम्हाला. इथं अशी खूप असं म्हणजे भीतीदायक वातावरण होतं पहिल्यातनं. इथं या विहिरीवर कोणीसुद्धा येत नव्हतं पहिलं. साधी लोक आंघोळीला सकट यायची नाही विहिरीवर. का तर इथं इथल्या जर विहिरीचं जर लागीर लागलं ना कोणाला, ते कधी निघत नव्हतं. त्या भ्यानं लोक यायचे नाहीत या विहिरीकडं. आता विहीर अशी तुंब पाण्यानं भरल्या. आम्ही सकट येत नव्हतो. आम्हाला पण बारकं होतं तेव्हा खूप ह्या वाटायचं हिरीचं, त्यामुळे आम्ही यायचो नाही हिरीवर. मग ह्या अशी हिरीच्या पायऱ्या आणि अशा खोलवर आहेत पायऱ्या, पाक कडेपर्यंत आहेत तिकडे, त्या साईडपर्यंत आहेत पायऱ्या सगळ्या. आणि यातनं खूप अशी विहिरीला अडचण झाल्या, सगळीकडनं गवत घास गवत वाढलेलं आहे. आणि या आतमध्ये आहे का नाही, इथं कुंडाचा असं म्हणजे पाणी पहिलं कशानं काढत होते, मोठ अशी मोठ त्या विहिरीला मोठ होती. इथं मोठी मोठं ना पाणी वाहायचं होतं का इथं पाट केलेलं आतल्या साईडला तुम्हाला सफेद दिसते ना, तिथं दगड आहे ती, त्यातनं पाणी पहिलं वाहायचं मोठीला तिकडे त्या साईडला, त्या साईडला उसाला जायचं. आणि ह्यातनंच सगळं असं रहस्यमय होतं पहिलं. पण आता ते काय राहिलं ना, रहस्यमय सगळे निघून गेले. पहिल्यातली लोक खूप घाबरत होती, आत्ताची पोरं घाबरत नाहीत, कोणालाच घाबरत नाही. तुम्हाला असं वाटत असेल ना आम्ही खोटं बोलतो की इथं गिरण होती म्हणून, ही सत्य परिस्थिती आहे. पहिले तर गिरण होती. तुम्हाला वेळ दाखवतो इथं. या साईडला पहिल्यातले लोखंड पडलेलं आहे, या साईडला भिंत आहे विहिरी, या गिरणीची भिंत आहे इथं समोर. आणि तिथं इथं पोल रावलेला, त्याचा पोलचाच तो लोखंड आहे. अजून तुम्हाला जसं दाखवायला गेलं तर बघा, आज बघा इथं पण बघा, इथं तुम्हाला दिसणार नाही पण असं असं बघा, बघा इथं दिसते का बघा, तांबरलेले बुटाजवळ माझे खीळ आहे का, असे खिळ्या वगैरे आहेत. म्हणजे इथं लय जुन्यातली गिरण होती पहिली लोक. अजून तुम्ही म्हणत आम्ही खोटं बोलतोय, तर हे जुन्यातले गिरणीची कौलं वगैरे इथं पडली बघा, हे सगळे कौलाचा ढिगार आहे पहिलं. आणि ढासाळ्यामुळं सगळं मातीमोल झाले हो सगळं. हे मातीमोल झाल्यामुळं इथं काय रहस्य पहिलं राहिलंच नाही काय. आणि इथं गिरण होती. आणि हे दिसतं ना झाडी, त्या झाडीच्या आतमध्ये गिरण होती पहिली. दगडाचं बांधकाम, पूर्ण दगडाचं बांधकाम. अजून ते थोड्या दिवसांनी तुम्हाला मी दाखवू शकतो. पुढच्या व्हिडिओला माऊली तुम्हाला हे दाखवणार सगळं दगडाचं बांधकाम. आणि अशा रीतीनं आम्ही या रहस्यमय विहिरीजवळ येतो. पहिले यायच नव्हतो, घाबरायचो. आता आम्हाला काही सकट वाटत नाही. का तर आता आम्हाला शेळ्यांच्यामुळं, सारखं शेळ्यांच्या बाटण्या असल्यामुळं काहीसुद्धा वाटत नाही यायला यायला जायला काही सकट वाटत नाही.
त्यामुळं आमच्या ह्या माझ्या शेळ्या, ह्या बघा माझ्या शेळ्या आहेत का, आणि बघा ह्यो मी, हे असं आमचं चाललंय बांधका. असं आमचं मित्रांचे मित्र कसे असतात तसेच साथीला माझ्या आया असतात माझ्याबरोबर आणि नेहमी माझ्या आया साथ देतात ह्या आणि मला कधी सोडून जात नाही तर कुठं माझ्या एका शब्दावर हजर होतात. जर तुम्हाला बघायचं असलं शेळ्या माझ्या कशा येतात तर तुम्हाला मी दाखवतो, एकाच मिनिटात दाखवणार मला. मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता माझ्या शेळ्यांचा आवाज दिल्यावर कसे येते शेळ्या लगेच. या करड्या, ए करडील दार आले का बघा, आले का सगळ्या पळत आले का, आले का सगळ्या पळत आले का? तसं पाणी आहे. माझी करडील नावाची शेळी आहे ती खूप ताणेली आहे, तिनं आता आता पाणी इथं पिले आणि आता पाणी पिऊन झालेलं आहे तिचं. आणि हळूहळू आता ते बघा परत आणि पाणी प्यायला लागले, म्हणजे तिचं पोट भरलेलं नाही पाण्यानं. सकाळपासून माझ्या शेळ्यांना पाणी, पाऊस पडलाच तरीसुद्धा माझ्या शेळ्या पाणी पितात. का तर त्यांना मी गोळीपेंड नावाचा रतीब घालतो. त्या गोळीपेंडानं शेळ्यांना खूप अशी ताण लागते आणि खूप असं चारा खाते. तर हिरवा चारा खाला तरी लोक म्हणते हिरवा खाली की पाणी पित नाही, पण माझ्या शेळ्यांना पाणी सारखं लागतं. पहिल्यातली लोक सांगायची की या विहिरीवरती ज्या ठिकाणी गिरण होती ना त्या ठिकाणी इंजन असायचं, पहिल्यातलं रॉकेलवरचं डिझेलवरचं इंजन, त्या इंजनावरती इथं गिरण चालायची. त्यावेळेला ते धान्य दळून मिळायचं. असे आमची आजा आजोबा आणि आमचे चुलता चुलती जे आहे हयात आहेत त्या लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे. पहिल्या लोकांनी, आमचे वडील आई वडील हयात नाहीत, आमचे आई वडील लवकरच एक्सपायर झाले, पण आमचा आजा आजी आम्हाला सर्व, आमचे चुलता चुलती आम्हाला सर्व काही सांगतात जुनातल्या गोष्टी. रामकृष्ण हरी. शेळ्या अशा चरत्यात बघा माझा. आणि ह्यो जे दिसतोय ना इथे तुम्हाला खालती, ह्यो आहे गुरुवाचा वाडा. खूप पायपा लावल्यात तीन या गुरुवाच्या वाड्याला. आणि इथंच खालच्या साईडला त्याची मोठी अशी विहीर आहे. तुम्हाला दाखवतो, इथं लोक जनावर आणतात धुवायला. आणि इथं पहिली मोठी मोठी झाडं असायची आणि या झाडामध्ये जास्त करून वन्य प्राण्यांचा रावटा असायची, वन्य प्राण्यांची रावटी म्हणजे चित्ता, चित्ता नाही माऊली, बिबट्या, बिबट्या असायचा. आणि जास्त प्रमाणात तिथं रात्रीची पहिली लोक याची लोकांनी इथं भीती घालून ठेवलेली की या या ठिकाणी हे तुम्हाला बघायला भेटेल. या ठिकाणी असं असं असतं की इथं भूतांची रावटी वगैरे अशी अशी खूप सारी काय माहिती दिलेली आहे लोकांनी पहिल्यातल्या. आणि त्यामुळं माणसं खूप घाबरायची. आता बघा ही गव्हाणे आणि खराड्यांची विहीर आहे. खराडे, अरुण खराडे भाऊ, ज्यांना आम्ही भाऊ म्हणतो, त्यांनी बांधलेली आहे बघा. ही वैयक्तिक विहीर आहे, ही त्यांची विहीर आहे. ओढ्याला लागूनच आहे. पलीकडच्या साईडला ओढा, उमराच्या खालती ओढा नाही, इथं लागूनच विहीर आहे. आणि लोक असे सांगायचे की इथं खूप मोठं देवस्थान आहे, भूतभूताटकी ह्या ठिकाणी राहते. मग आम्ही लहान लहान असोच, आम्हाला खूप भीती वाटायची त्या गोष्टीची. पण हळूहळू हळूहळू काय व्हायला लागलं की जे मोठी मोठी झाडं होते ना मित्रांनो, ती सर्व झाडं लोक कापून टाकायला लागल्या मोठ्या. इथं जे समोर दिसतंय नारळ आहे, त्याच्या बाजूला एक मोठा असं पिंपळाचं झाड होतं, लय मोठं होतं झाड पिंपळाचं. आणि त्या झाडावर एवढी झाडाची सावली पडायची का नाही, सगळा एवढा जे उघडा परिसर दिसतोय ना पुढचा मित्रांनो, तेवढा सगळा पूर्ण परिसर झाकून जायचा. त्याच्या खाली गिरण होती पहिली आणि त्या गिरणीवर सगळी त्याची सावली पडायची. म्हणजे पहिल्यापासूनच इथं विहिरीजवळच गिरण मोठ आणि बैलांच्या साह्यानं मोठ चालवली जायची आणि बैलांच्या साह्यानं गिरण पण चालवली जायची पहिले. पहिल्या राज्यातला आहे, आमच्या वेळेला नाही. पहिल्या वेळेला आम्ही ज्या वेळेला आमचा जन्म झाला नव्हता, आमचे वाडवडील सांगायचे की असं असं कंडिशन होती पहिली. त्यामुळे इथं पहिली लोक खूप दळण दळायचं असलं की गुरुवाच्या वाड्यावर जायचं दळण दळायला, असं म्हणायचं तर गुरुवाच्या विहिरीवर. आणि अशीच तुम्हाला सांगतो रहस्यमय विहीर, खूप अशी रहस्यमय विहीर. त्या विहिरीत जर तुम्ही विहीर बघितलं का नाही, एकदम अनोख विहीर आहे. म्हणजे जुन्या काळातली, खूप जुन्या काळातली विहीर आहे. आणि त्या विहिरीमध्ये पहिले कासव असायचं आणि बेडक्या असायच्या या, आणि त्या बेडक्या वगैरे त्या विहिरीत असायच्या आणि बेडक रातचा डराव डराव मोठा आवाज काढायचा आणि त्यामुळं माणसं खूप घाबरायची. त्या विहिरीतलं असं वाटायचं कुठलं तरी भूत भूत ओरडतंय, म्हणून माणसं सहसा करून त्या विहिरीजवळ जायची नाही. आणि असंच माणसं खूप घाबरायचे त्या विहिरीच्या. नुसतं लोकांनी अशी दहशत केली की त्या विहिरीजवळ असं असं भूत राहतं, म्हणून त्या भूताच्या पायात माणसं जायची नाही ते त्या विहिरीकडे. असं खूप असं आहे. या साईडला तुम्ही बघताल, या साईडला खूप अशी घनदाट झाडे आहेत आणि मोठं मोठं झाडे आहेत. या तुम्ही बघू शकता इकडे, आणि बरोबर वाड्याला लागून अशी झाडे आहेत त्या साईडला. आणि यातनं अशी रहस्यमय कहाणी आहे. पहिल्यातली लोक अशी सांगायची की इथं गेला की एकदा जर त्या माणसाला लागीर लागलं तर तो कायम सुटत नाही. तो माणूस ज्या वेळेला मरेल त्यावेळेला त्याच्या पाठीमागचं हटते, अशी आम्हाला लोक पहिली सांगायची आम्ही लहान लहान असताना. तर सत्य परत सांगायला गेलं तर आमचे वडील पण आम्हाला सांगायचे की बाळांनो, ह्या ह्या ठिकाणी जात जाऊ नका, इथं असं असं लागीर आहे आणि ते एकदा लागलं माणसाला ते परत सोडत नसतं, बाळांनो लक्षात ठेवा. आणि असं आम्हाला वडील सांगायचे आमचे. आम्ही पण लक्ष सारखं आमचं लक्ष असायचं, वडील आम्हाला सांगायला ते आमच्या मनात दहशत बसायची, त्यामुळे आम्ही जात नव्हतो. वडिलांनी आमच्या सांगितलेला, वडिलांचा कधी शब्द मोडला नाही आम्ही मरेपर्यंत.
या विहिरीच्या अवतीभोवती खूप असं खायला असतं. आम्ही शेळ्या इथं घेऊन आलो बघा अवतीभोवतीनं. आणि शेळ्या इथं असं यलताऱ्यात चरते ती. आणि आता काय माहिती आहे का, आता इथं काय दाखवण्यासारखं काय राहिलंच नाही मित्रांनो तुम्हाला. म्हणजे इथं आता विहिरीचं तुम्हाला रहस्य सांगितलेलंच आहे. आणि इथं आहे ना ते विहिरीचा मालक होता पहिला, त्याचं बघा इथं थडगं बांधून ठेवले. त्या पहिले त्या लोकांनी बांधले, आपण नाही बांधलेलं, आपण काहीसुद्धा केलेलं नाही. आणि अशा रीतीनं आता विहिरीच्या काठावरती येतो आणि तुम्हाला आता नवीन व्हिडिओमध्ये न्यायसाठी मी तुमचा आभार व्यक्त करतो मित्रांनो. जर हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला मित्रांनो आवडला असला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. रामकृष्ण हरी मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय हिंद.